नमस्कार, सत श्री अकाल, जय मस्ती की. सगळेजण कसे आहेत? बरे असतील. तर आज आलेलो आहे विरारला आणि विरार फाट्यावरती आणि इकडे विरार फाट्यावरती बाजार भरतो. या बाजाराचं नाव आहे मांडवी बाजार. तर आज आम्ही कांदे घेण्यासाठी आलेलो आहोत आणि बाजार कसा भरतो हे आपण बघूया. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जुडा. तर चला चालू करूया. तर मित्रांनो, मांडवी बाजारामध्ये आलेलो आहोत आणि इकडे सर्व बाजार भरलेला आहे पूर्ण, तुम्हाला दिसत असेल. पूर्ण बाजार भरलेला आहे आणि आम्ही कांदे घेण्यासाठी आलेलो आहोत. तर मित्रांनो, तर आमचे जे आहेत ते इकडे गेलेले आहेत सर्व आणि इकडे कांदे आणलेले आहेत, दाखवतो तुम्हाला. इकडे कोंबड्या पण विकतात, इकडे कोंबड्या पण विकत आहेत आणि दाखवतो मी. मांडवी बाजारामध्ये कोंबड्या आणि सुकी मच्छी सर्व काही भेटते इकडे. कांदे भेटतात. कांदे जे ढीग लागलेले आहेत बघा सर्व. किती 200, किती 600 रुपये जोडी. पाव किलो 50 रुपये, 50 रुपये पाव किलो ना? नाही नाही, 10 रुपये ग्लास.
त्यांच्या जागेवर बसलेली ना, तो डोकं त्यांच्या जागेवर.
अगं तुझी सासू इथं कुठं उगा माझ्या तोंडाला जायचं तू ग. काय हाता बोटा नको करू नको म्हणायला लागली.
मच्छीचा बाजार
काय उठू नको म्हणायला लागली.
पूर्ण मासली तुम्हाला दिसण्याकडे.
संध्याच्या टायमाला माझं डोकं फिरवू नको. गाडी ओला बाई येऊ दे.
सर्व सुके मच्छीचा बाजार आहे.
चला काजू 120 खुला भाव. 20 रुपये द्या, 20 रुपये द्या वरती.
120 रुपये. चिंच कसं? चिंचेचा 1 किलो कसं काय?
50ला पाव आहे, 200ला.
50ला पाव आहे.
80ला पाव, 150ला अर्धा येत आहे.
सर्व काही भेटणार तुम्हाला इकडे.
पाणी नाही आला म्हणजे.
किती मोठा बाजार आहे, बराच मोठा बाजार आहे.
त्यात नको ना टाकून घ्या, गलत. गावठी वांगी घ्या, गावठी वांगी घ्या भाऊ, वांगी आहेत या.
मके कसे दिले मके?
मका 50.
50 रुपये आहे.
बघा सोडून, गावठी मका आहे.
आता सोलू नका, आता सोलू नका. बस.
किती भारी हिरवागार बाप.
नाही.
काय तुला माहिती. कांदा कसा दिला? 100ला 5 किलो. 100ला 5 किलो. बटाटे पण 100ला 5 किलो. स्वस्तामध्ये भेटणार, स्वस्त्यामध्ये भेटतात. 20 रुपये किलो. आपल्या तिकडे 30, 40, 50 असा किलो आहे. अजून अर्धा बाजार नाही झाला बघून. मी आलेले आहे ते.
काय दिसला?
चला 150 120 150 120 लसूण बोला.
मी परत जात आहे आता, कारण जी माणसं मी आणलेली होती ती बोलवत आहेत, त्यासाठी परत जायचं आहे.
आणि आत्मज्ञान तू चालले ना.
खडे बागडे कशी जुडी ती? 90 रुपये. हा, जास्त आहे. कांदे हे बघा, जुनी माणसं म्हणजे टायमामध्ये हे भरड दळायचे, आपण गिरण बोलतो ना, हे दगडाचं बनलेलं आहे. याच्यावरून याच्यामध्ये आपण हे टाकतो ना, गहू, तांदूळ आणि याचं हे भर. इकडे बनवत आहेत. सर्व कांदेच कांदे, लाईन आहे पूर्ण कांद्याची. तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटला मांडवी बाजार? एकदा या, फेरी मारा. विरार फाट्यावरून यायला लागते इकडे आतमध्ये उजगाव करून आहे, उजगावच्या रस्त्याला यायचं. तर या, एक दिवस भेट द्या. गुरुवारी हा बाजार असतो आणि गुरुवारच्या दिवशी चित्तार असं म्हणजे कोंबडे बोला किंवा काय खायचं ते बोला, कांदे, लसूण, काय तुम्ही आता बघितलं सर्व काही ते बाजारामध्ये भेटणार तुम्हाला. तर आजच्या दिवसासाठी एवढंच. Bye bye.